आमदार संजय गायकवाड व माजी नगराध्यक्षा पूजाताई गायकवाड यांच्या हस्ते घटस्थापना. बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य धर्मवीर रणरागिणी नवरात्र मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळाच्या माध्यमातून भक्तिमय, सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचे दर्शन घडवणारे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. धर्मवीर रणरागिणी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने आज नवरात्रीनिमित्त आयोजित मानाची पहिली आरती शास्त्रोक्त पद्धतीने अत्यंत भक्तिभावाने फटाक्यांच्या आतिषबाजीत संपन्न झाली. या महाआरतीचा मान बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड तसेच बुलढाणा नगर परिषदेच्या मागे न माजी नगराध्यक्षा पूजाताई गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम बुलढाणा शहरातून देवीचा भव्य आगमन सोहळा पार पडला. संगम चौक येथून सुरुवात होऊन जयस्तंभ चौक येथे पोहोचल्यानंतर महाआरती झाल्यानंतर घटस्थापना करण्यात आली. यावेळी युवा सेना नेते मृत्युंजय गायकवाड यांच्यासह शिवसेना शहराध्यक्ष गजेंद्र दांदडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.